लक्ष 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 लक्ष.
जगातील नागरिकांसाठी योग आरोग्यदायी आधार, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पार्श्वभूमीवर कार्यक्रम संपन्न. योगविद्या भारतीय परंपरेचा एक भाग आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या परिश्रमातून योग जगासाठी अमूल्य भेट ठरला आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमात जगभरातील विविध देशातील नागरिक सहभागी होत आहेत. यामुळे जगातील नागरिकांसाठी योगविद्या आरोग्यदायी आधार ठरली आहे, असे प्रतिपादन केंद्रीय आयुष मंत्रालय व स्वास्थ्य आणि कल्याण मंत्री स्वतंत्र प्रभार प्रतापराव जाधव यांनी केले. केंद्रीय आयुष मंत्रालयातर्फे आज सकाळी गौरी पटांगण, नाशिक येथे आंतरराष्ट्रीय योग दिनाचा 50वा योग दिवस कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार भास्कर भगरे, आमदार सीमा हिरे, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर माधुरी कानिटकर, मोरारजी देसाई राष्ट्रीय योग संस्थेचे डॉक्टर काशीनाथ समगंडी, योगविद्या गुरुकुलचे डॉक्टर विश्वास मंडलिक आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते योग संगम पोर्टलचे उद्घाटन करण्यात आलं. केंद्रीय मंत्री श्री जाधव म्हणाले की, नाशिक शहर हे अध्यात्म आणि संस्कृतीचे केंद्र आहे. दर 12 वर्षांनी येथे कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. कुंभमेळा आस्था आणि परंपरेचा संगम आहे. त्याचप्रमाणे योग स्वास्थ्य, संस्कृती आणि एकतेचा संगम ठरेल. गोदावरी नदीच्या काठावर योग दिनाचा कार्यक्रम होत आहे, ही समाधानाची बाब आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त 21 जून 2025 रोजी विविध कार्यक्रम होणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून हा कार्यक्रम होत आहे. योग दिनाच्या माध्यमातून वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना साकारली जात आहे. योग दिन हा एक उत्सव आहे. यातून मानवी जीवनात सकारात्मक बदल घडून येण्यास मदत होते. योग दिनाचा कार्यक्रम आंतरराष्ट्रीय उत्सव झाला आहे, असंही त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमातून आंतरराष्ट्रीय योग दिनाची एक पृथ्वी एक स्वास्थ्यासाठी योग अशी संकल्पना मांडली आहे. त्यामुळे जागतिक आरोग्यासाठी भारत प्रतिबद्ध असल्याचं स्पष्ट होतं. या उपक्रमातून जग एक परिवार असल्याची भावना अंगीकारावी, यातून योगाचे होणारे लाभ याविषयी माहिती घ्यावी, असंही मंत्री श्री जाधव यांनी सांगितलं. आयुष मंत्रालयाच्या संयुक्त सचिव डॉक्टर मोनालिसा दास यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नागरिकांनी योगाची विविध प्रात्यक्षिके सादर केली. Nashik Laksh News bureau report, Nashik.